करार हा गुपित आहे, पण सर्वात मोठा करार आहे हा, आणि असा करार कधी झाला नसेल असा करार होईल.
बरोबर आहे,
आज बऱ्याच वर्षांनी परत या खेळात मी प्रवेश करतो आणि प्रवेश चांगल्यात चांगला बैल आणि त्याला त्याच्यापेक्षा चांगला कसा पायरा होईल आणि बैल कसा जास्त पळत याची शाश्वती देऊ.
बरोबर आहे. कारण याच्यामध्ये काही दुमतच नाही की तुमच्या दावणीला चाललंय म्हणजे याच्या मोठाच नियोजन असणार आहे पुढे जाऊन पण.
हा नियोजन आम्ही मोठाच करणार.
आता काही काल गेला तर अशी विश्रांती घेतली होती, त्या विश्रांतीबद्दल सांगा ना, कुठेतरी आवड होती लोकांना की तुम्ही परत यावा,
लोकांना आवड होती, पण आमचा जो एक 10 वर्षा अगोदरचा खेळ झाला त्या खेळामध्ये थोडी हमरातुमरीची भाषा झाली. काल माझी शर्यत झाली लाडूबरोबर शर्यत झाली, आमची गाडी पडली, पण त्या बैलाच्या जी काठी मारली त्याच्यामुळं कालचा निर्णय आम्हाला दिला, विजय आम्हाला दिला. का कराराच्या संदर्भात बोलायचं असेल तर माझ्याकडं म्हणजे 95पासून या खेळात मी आहे. 95पासून माझ्याकडं चांगल्यात चांगली बैलं, जी एक टॉपची एक नंबरची पळणारी बैलं माझ्या दावणीला येऊन गेलीत. मी कधी बैलाचा व्यवहार हा शब्द केलेला नाही.
तुम्हाला की चंद्रचाच करार करावा, कारण मुंबईला भरपूर सारी बैलं पालतात.
मी तर आता या जमतेम 5-6 अड्ड्यात तुम्ही मला बघितलं असेल.
बरोबर आहे.
मी काय 10-12 वर्ष अड्ड्यात आलेलो नाही आणि मी काय बैल पालताना बघितला नव्हता, पण मी कालच बैल पालताना बघितला. मला माहीत नव्हता, मी आज या गावात आलो तरी मला माहिती नव्हतं का ह्या बैलाचा आपला करार होते.
नमस्कार मित्रांनो, आपण त्या दिवशी उसाटणे मैदानाला दिनेश दुधकर यांची बाईट घेतली होती. लवकरच चंद्रचा हा करार किंवा विक्री काहीतरी दोन्हीपैकी एक त्यांनी ऑप्शन दिला होता आणि आज आपण आलेलो आहे त्यांच्याच दावणीला. आपल्याला आमंत्रण केलं दादानी की चंद्रचा करार होत आहे, तर करार कोणासोबत होत आहे ते आपण संपूर्ण माहिती करूया. आणि बघा, एक सर्वसामान्य म्हणून सुट्टी मेकर असे मुंबईचे ओळखले जाणारे दिनेश दुधकर दावणीला वासरू घडवला आणि वासरू आता पलतोय. त्या पलाच्या जोरावर त्यांनी आपला सुट्टी मेकर म्हणून नाही तर आज एक नंबरला पळणारा गाडा मालक म्हणून त्यांची ओळख केलेली आहे. तर चंद्रचा करार आणि चंद्रला खूप साऱ्या मागण्या झाल्या, पण आता बघूया कोणाला चंद्र करारासाठी दिलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण ते पण बघूया की चंद्रचा पुढचं काही नियोजन कसं असेल, करार कितीमध्ये झाला आहे आणि ज्या प्रकारे आता मुंबईला जो खेळ चालला आहे या खेळाच्या नुसार आपण सर्व काही माहिती काढून घेऊ. आता ज्यांच्यासोबत करार झाले ते शेठ येतात, आपण थोडक्यात त्यांच्याशी पण बोलूया. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक S.K.नाईक कोळीकोपर. बघा, दादांनी कुठेतरी एक वेळ होता की त्या वेळेमध्ये आपलं नाव केलं आणि कुठेतरी थांबलं थोडे दिवस, पण थांबल्यानंतर आता आपण रामशेठ भोईर यांची बाईट घेतली होती आपण बोनिवलीच्या मैदानाला. त्यांनी आपल्याला सांगितलं की S.K.नाईक कोळीकोपर यांचे पुन्हा एकदा आगमन होईल यांचा, आणि चांगल्याचपैकी आगमन होईल की मुंबईचा खेळ जो मागच्या त्यांच्या काही अनुभवाचा खेळ आहे तो पुन्हा दिसेल आपल्याला. तर तुम्ही समोरच बघू शकता चंद्रबैलाचे मालक बसले दिनेश दुधकर आणि S.K.नाईक कोळीकोपर.
यांच्या दोघांच्या मध्ये हा करार होतोय. आपण विचारूया कराराच्या संदर्भात सर्व माहिती. दादा नमस्कार.
नमस्कार.
दिनेश दुधकर यांचा चंदर मला वाटतं आजपासून तुमच्या नावावर पळणार आहे, त्या कराराच्या संदर्भात माहिती द्या ना थोडीफार.
आज बऱ्याच वर्षांनी परत या खेळात मी प्रवेश करतो आणि प्रवेश चांगल्यात चांगला बैल हा जो चंदर माझ्या मागं उभा आहे समोर, याच्या कराराबद्दलचे जे आता तुम्ही विचारलं तर हा करार 20/11पासून जून महिन्यापर्यंत हा करार आमचा झालेला आहे आणि बैल माझ्या नावावर पळणार आहे.
झालेलं आहे. बरोबर. आता कुठल्या नावाने बैल पळेल त्याची पण माहिती द्या ना आम्हाला.
बैल हा चंदर मार्केटचा राजा तीर्थामान नाईक या नावाने पळणार आहे.
या नावाने पळेल.
हा,
आणि आता जो करार झालेला आहे बघा, आता एक तुम्हाला बघून नक्की सर्वांना विचार पडला असेल की करार कितीचा झाला आहे, तर काय सांगाल या संदर्भात?
कराराच्या संदर्भात बोलायचं असेल तर माझ्याकडं म्हणजे 95पासून या खेळात मी आहे. 95पासून माझ्याकडं चांगल्यात चांगली बैलं, जी एक टॉपची एक नंबरची पळणारी बैलं माझ्या दावणीला येऊन गेलीत. मी कधी बैलाचा व्यवहार हा शब्द केलेला नाही आणि आज बी जो चंदर माझ्या नावावर पालणार आहे त्याच्या व्यवहाराबद्दल मी काय अद्याप कुठं बोललेला नाही.
बरोबर आहे. म्हणजे करार हा गुपित राहणार आहे, पण सर्वात मोठा करार असेल.
करार हा गुपित आहे, पण सर्वात मोठा करार आहे हा आणि असा करार कधी झाला नसेल असा करार होईल याची मी शाश्वती देतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कारण माझ्या दावणीला शारदा पाटील पुणे हिचा चंदर पाळलेला आहे. तो बैल एक नंबरनी पलत होता. त्या टायमाला त्या बाईनी असाच बैल मला दिला होता का शेठ तुम्ही फक्त माझा बैल मुंबईला घेऊन जा, आणि त्या बैलाने इथं नाव केला येऊन मुंबईमध्ये. तसे त्याच्यापेक्षा जास्त हा नावाजलेला बैल आहे आणि पुढं बी हा नंदी आमच्या नावावर जरी पळाला तरी पण यांचा बी नाव तो मोठं करील याची शाश्वती देतो
बरोबर आहे. आता पुढचं काही नियोजन कशा प्रकारे असतं आपण ते दिनेश दादांना पण विचारूया आणि तुमच्याकडून माहिती घेऊया. आवड एक निर्माण काय बोलायला आज चंदरचा म्हणजे आवड कशी लागली आणि काय वाटलं तुम्हाला की चंदरचाच करार करावा, कारण मुंबईला भरपूर सारी बैलं पालतात.
मी. तर आता या जमतेम 5-6 अड्ड्यात तुम्ही मला बघितलं असेल.
बरोबर आहे.
मी काय 10-12 वर्ष अड्ड्यात आलेलो नाही आणि मी काय बैल पालताना बघितला नव्हता, पण मी कालच बैल पालताना बघितला. मला माहीत नव्हता. मी आज या गावात आलो तरी मला माहिती नव्हतं का ह्या बैलाचा आपला करार होते म्हणून.
बरोबर
मी इथं आल्यानंतर मला समजलं का बाबा ह्या बैलाचा करार होतोय. बैल काल मी पालताना बघितला, बैल टॉपचा पलतोय आणि त्याला त्याच्यापेक्षा चांगला कसा पायरा होईल आणि बैल कसा जास्त पलत याची शाश्वती देऊ.
बरोबर आहे. कारण याच्यामध्ये काही दुमतच नाही की तुमच्या दावणीला चाललंय म्हणजे याच्या मोठाच नियोजन असणार आहे पुढे जाऊन पण.
हा, नियोजन आम्ही मोठाच करणार.
बरोबर आहे. आता काही मैदानं पण येतात, आता नियोजन आता पुढची काही मैदानं लगेच काही नियोजन होणार आहे का आपला?
आता नियोजन असा का आता त्यांचा कुठं काय हे असेल ते पहिले होऊन त्याच्यानंतर जेव्हा आमच्या ताब्यात ते देतील बाबा तुम्ही उद्याच्या अड्ड्याला का परवाच्या अड्ड्याला पलवा, तेव्हा पहिला मी बैल आता आणलेला आहे महाकाल.
तो बी हिंदकेसरी आहे पुसेगावचा.
बरोबर आहे.
त्या महाकालच्या गल्यात टाकून आम्ही पहिल्यांदा एक शर्यत करणार. आम्हाला वाटलं महाकालला हा वाढून चालतोय, त्याच्यापेक्षा चांगला बैल टाकायचा प्रयत्न करू आम्ही.
प्रयत्न करा. आणि जसा तुमचं नाव तर याच्या आधीपासूनच आहे आणि याच्या पुढे पण राहणार आहे. आता तुमची नवीन पिढी पण उतरली आहे याच्यामध्ये.
हा, आमच्या नवीन पिढीसाठीच करायचं आहे ते.
बरोबर. आता काही काल गेला तर अशी विश्रांती घेतली होती, त्या विश्रांतीबद्दल सांगा ना. कुठेतरी आवड होती लोकांना की तुम्ही परत यावा.
लोकांना आवड होती, पण आमचा जो एक 10 वर्षा अगोदरचा खेळ झाला त्या खेळामध्ये थोडी हमरातुमरीची भाषा झाली, कोणीतरी काहीतरी बोलायचं. आणि आम्ही आज या कल्याण ठाणा याच्यामध्ये 25 वर्ष या खेळात होतो, पण आपला कधी कुठेही लहान मुलाला त्या टायमाच्या मुलाला विचारा बाबा S.K नाईकचा खेळ कसा होता. आपण कधी शर्ती बैलांचा काम बैल करतील, माणसांचा काम त्याच्यात काय नसतो, फक्त बैल आणायचा काम आपला असतो. असा आम्ही खेळ केलेला आहे आणि आपल्याला कुठंतरी त्याच्यात थोडी खंत वाटली म्हणून आपण खेळ सोडला होता. पण परत त्याच्यात जो माणसाने पहिल्यापासून खेळ केलेला असतो त्याला राहत नाही, म्हणून आम्ही परत या खेळात उतरलो आणि देवाच्या दैवानं हा बैल आम्हाला मिळाला आहे, तर आमचा खेळ पहिल्यासारा होईल याची मी शाश्वती देतो.
बरोबर आहे. आता काही आता तुम्ही बघत असाल नियमाटी, तुम्ही मला वाटतं आत्ताचा जो खेळ चालू आहे हा नियमाटीनं धरून चालू आहे. संघटना एक भक्कम म्हणून आपल्या पाठीशी उभी असते, तर नक्कीच काय दोन शब्द बोलाल?
संघटनेचा विचार चांगला आहे, विचारसरणी चांगली आहे. कालचाच सांगतो तुम्हाला मी, काल माझी शर्यत झाली लाडूबरोबर, लाडूबरोबर शर्यत झाली, आमची गाडी पडली, पण त्या बैलाच्या जी काठी मारली त्याच्यामुळं कालचा निर्णय आम्हाला दिला, विजय आम्हाला दिला कालचा तो. तर जो कमिटीचा निर्णय आहे तो जर असा चांगला राहिला तर याच्या पुढं कमिटीवर लोक विश्वास ठेवतील.
बरोबर आहे. आणि मला वाटतं कमिटीला साथ पण कुठेतरी गाडा मालकांनी दिली आतापर्यंत, जिथून कमिटी निर्माण झाली आहे तिथून
हा, नाही, कमिटी झाल्यापासून गाडा मालकांनी त्याला चांगली साथ दिली आणि गाडा मालक बी त्यांचा ऐकतात, कमिटी बी त्यांचा ऐकतोय, कमिटीचा बी गाडा मालक ऐकतात.
त्यांचंच आहे.
त्याच्यामुळं हे पुढं याच्यातून चांगला निघत जाईल, वाईट होणार नाही, याची शाश्वती देतो आपण.
बरोबर बरोबर बरोबर. आता S.K.नाईक कोळीकोपर बघा, माझं भाग्य आहे की 10 वर्षानंतर पहिली मुलाखत ही माझ्या चॅनलवर पडते.
तुमच्या चॅनलवर आहे.
बरोबर. आणि कुठेतरी मागं मी तुम्हाला भेटलो होतो की नक्कीच तुम्हालाच पहिली मुलाखत असेल आणि ते माझं भाग्य निघलं आज.
हो,
काय बोला?
आपण रिडगरच्या अड्ड्यात भेटलो होतो, माझा विजय झालता तिथं. त्यावेळी तुम्ही बोलले होते एक बाईक द्या, पण आम्ही तुम्हाला सांगितलं एक पुढच्या अड्ड्याला आपण बाईक देऊ तुम्हाला. तर तुमचं आमची काय गाठभेट झाली नाही, ती आज या मुहूर्तावर झाली आणि ती पुढं चांगलीच राहील.
बरोबर आहे.
तुमच्या चॅनलला बी आमच्या शुभेच्छा, कबा यांचं चॅनल चांगला चालतोय, चांगल्या मुलाखती घेतात, चांगले लोकांना त्याच्यात काहीतरी चांगलं प्रबोधन करतात.
बरोबर आहे. धन्यवाद, इतकी काही माझी तुम्ही प्रशंसा केली. आता मी दिनेश दादांकडे येतो, थोडंसं आपण पुढचं काही नियोजन कसं असेल ते विचारूया.
ठीक आहे.
दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आता दादांनी सांगितलं की आता याच्या पुढं खूप चांगलं चांगलं नियोजन होतील. मग आता सर्वात आधी हा जो तुमचा चंदर आहे, सर्वात आधी हा चंदर इथं ठेवण्याच्या मागे माझे तुम्ही भालगावला राहणार की दादांच्या दावणीला जाणार, तो कसा असणार पुढचं नियोजन?
बैल तिथेच राहणार आहे, बाललाच राहणार आहे, आपल्याच घरी राहणार आहे.
आणि जसं आता नियोजन बघा दादा पण करणार आहेत आणि तुमचा पण काही सल्ला घेतला जाईल का?
दोन्ही मालकांच्या सहमतीने नियोजन होईल. कोणाचा पैरा करायचा असेल, कोणाला बैल द्यायचा असेल, दोन्ही मालकांच्या सहमतीने होईल.
बरोबर आहे.
S.K.नाईक कोळीकोपर आणि दिव्या दिनेश दुधकर भाल या दोन्ही गावाच्या आणि दोन्ही नावाच्या सहमत होईल तेव्हाच पैरा होईल कोणाला द्यायचा.
दिव्या दिनेश भालगाव. बरोबर. आता भरपूर साऱ्या मागण्या आल्या दिनेश दादा, मी पण भरपूर सारे कॉल केले तुला की याला करायला त्याला करायला पाहिजे, पण बघा मला वाटतं एक चांगले गाडा मालक मला वाटतं तुम्हाला भेटले, चांगले दावणीला चंदर जातोय, काय बोलाल?
चांगल्या दावणीला जातोय आणि या दावणीचं नाव पण 10 वर्षापूर्वी होता तसंच आपला बैल ठेवेल. त्याच्यापासून अजून थोडा वाढवायचा प्रयत्न करू आपण, पण 100% नाव त्याच पद्धतीने पुकारला जाईल.
बरोबर. आता दादांशी तुमची याच्या आधी कधी गाठभेट झालेली आहे का?
नाही, माझी काहीच गाठ झाली नव्हती. त्याही महाकाल आणला तेव्हाच मला पैऱ्याला फोन आला होता शिरडूनशी का आम्हाला पैऱ्याला बैल पाहिजे. मी सांगला 100% देऊ आपण. तर त्यांचा पैरा झालेला होता पहिलाच, त्यांचा गुलाली पडलेला नव्हता पक्षाबरोबर, आपला पाखऱ्याबरोबर 91 91 तो पण आपलाच बैल आहे, 90% तर आपलाच आहे नियोजन तिथे.
बरोबर, नूरा पटेल.
म्हणून त्यांची गाडी पळत होती, त्यांना बोललो तुमची गाडी पळते तोपर्यंत पळवा. तर त्यांचा गुलाल नव्हता पडला म्हणून आपण त्यांचा तोच पैरा ठेवला होता.
बरोबर. आता प्रस्तावनेमध्ये मी मांडलं की एक प्रसिद्ध म्हणजे सर्वसामान्य सुट्टी मेकर म्हणून तुझी ओळख झाली होती. आज एक नंबरमध्ये खेळणारा गाडा मालक म्हणून तुझी ओळख चंदरने केली. बाजूला तुझ्या मला वाटतं खूप मोठे गाडा मालक S.K.नाईक बसले आहेत, काय बोलशील याच्याबद्दल?
खूप मोठे गाडा मालक आहेत, आपले भाग्य आहेत की ते आपल्या घरी आले, त्यांचे लक्ष्मी आपल्या घरी लागली, त्यांची पावला, तेच आपले भाग्य आहेत.
बरोबर आहे. आता चंदरचं आता दादाने सांगितलं की नियोजन आम्ही दोघं मिळून करूया. आता काही पुढची मैदानं पडलेत आता मुंबईला मोठी मोठी मैदानं, मग कसं काय ठरवणार
आता बैल रविवारी पळणार आहे उंबरवेड्याच्या मैदानात, त्यांच्याच नावात पळेल, त्यांच्याच नावात आजपासून बैल त्यांच्याच नावात पळेल.
त्यांच्याच नावात? बरोबर आहे.
खाली दोन्ही मालकांचं नियोजन दोन्ही मालकांचं होईल, दोन्ही मालक.
बरोबर. आणि तुमच्या तोंडातून नक्की सांगा ना एकदा कसं काय करार झालेला आहे तो.
करार हा आजपासून 20/11/2025 ते 30/7/2026 पर्यंत त्यांच्याच नावाने पळेल. आणि घाटावर पाऊस काळात मैदान झाली बिंजोडची तरी आम्ही बैल त्यांच्याच नावाने पळू.
बरोबर. आता बघा करार तर झालेला आहे तुमचा, बक्षिसाचे जे आता वितरण असते बघा, तुम्ही मोठ्या मोठ्या मैदानामध्ये खेळणार आहात, मग त्याच्यानंतर जे काही सन्मानचिन्ह येतील किंवा बक्षीस कशा प्रकारे लावले जाणार, तुमचे पैसे घेतले जाणार का काय?
आमचे पैसे बी थोडेफार घेतले जाणार, म्हणजे त्या सहकुशीने थोडेफार आमचे पैसे बी घेतले जाणार.
आणि जे सन्मान चिन्ह,
जे सन्मानचिन्ह भेटतील ते त्यांच्या घरी जाणार.
बरोबर आहे. आणि बैलाची देखरेख सर्व ही तुमच्याच हातामध्ये असेल.
सर्व आपल्याच घरी देखरेख बैलाची.
बरोबर आहे. आता जाता जाता दोन शब्द विचारतो, काय बोलाल एक मोठे गाडा मालक असताना एक तुम्ही आता तुम्ही पण एक मोठे गाडा मालक झाले म्हणजे काय बोलाल?
आता या मामांची आमची ओळख नव्हती, पण मी 2-3 पोळ्या सांगला का हाच म्हणजे हाच व्यक्ती आहे का हेच S.K. Naik आहेत, आम्हाला माहीत नव्हतं पहिल्यापासून.
म्हणजे मैदानामध्ये जात.
मला त्यांच्याच गावाला ओळख करून दिली. जे वजीरचे मालक आहेत त्यांचं नाव बी मला येत नाही, त्यांनी रात्री सांगलं होतं नाव, त्याहीच मला ओळख करून दिली.
बरोबर आहे. चला आता पुढची काही वाटचाल असेल त्याच्यासाठी आपण तुम्हा दोघा गाडा मालकांना S.K. Naik असतील आणि दिव्य दिनेश दुधकर भालगाव आणि चंदरला या दोघांना पण शुभेच्छा देऊया. आणि अजून काय मांडायचं आहे?
यांचंच नाव पुकारला जाईल मैदानात. जेव्हाही बैल काढला जाईल शर्तीला तेव्हा S.K. Naik कोळीकोपर Chandar.
यांचा चंदर. बरोबर आहे. चला धन्यवाद.